तर आम्ही इथे माझ्या भाऊजाईचा बर्थडे सेलिब्रेशन करत होतो. त्याच्यामध्ये बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही असं मस्तपैकी जेवण केलं. आधी सगळ्यांनी केक मस्तपैकी भरपूर केक खाल्ला आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि असं मस्तपैकी एन्जॉय वगैरे केलात. छान असं ते रेस्टॉरंट असं होतं, तिथं मी फोटो वगैरे काढले. त्यानंतर आमचा घरी जायचा टाईम झाला होता. तर इथे चिकू माझ्या भावजाच्या पप्पांच्या पाठी लागली होती आणि बाय बाय करत होती सगळ्यांना की मी तुमच्या घरी येणार असं तिचं चाललं होतं. त्याच्यानंतर आमची इथं कॅब आली होती, आम्ही बुक केली होती. तिला कसं तरी गोड बोलून आम्ही तिला घेऊन घरी आलो. त्याच्यानंतर सकाळी माझ्या मिस्टरांचा टिफिन असतो, तर त्या टिफिनसाठी ना मी इथं मस्तपैकी अशी मटकीची उसळ बनवली होती. तर कमेंट करून सांगा कशी झाली आहे मटकीची उसळ, कशी दिसत आहे. हे बघा इथं मस्तपैकी अशी बनवलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं मी मस्तपैकी अशा चपात्या बनवत होते. तर तेलवरच्या चपात्या मी करत होते. तर अशा मस्तपैकी फुगत पण होती चपाती. कशी वाटते चपाती, अशी छान अशी थोडी थोडी फुगायला पण लागली होती. तर इथं मी सकाळी रोज टिफिनला त्यांना असं भाजी चपाती वगैरे देत राहते. नाश्ता वगैरे असं कसं त्यांना करायला टाईम वगैरे नसतो, कारण सकाळी लवकर त्यांना ऑफिसला जावं लागतं सकाळी 7 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर मी त्यांना इथं कॉफी बनवत होते. तर मी ते असं कपामध्ये कॉफी पावडर आणि साखर असं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये असं दूध वगैरे वरून ओतत होते आणि नंतर त्याला चमच्याने असं मिक्स करायचं, असं ढवळायचं आणि मस्तपैकी अशी आपली कॉफी तयार होते. त्याला अशी उकळवायची गरज नाही लागत. त्याच्यानंतर इथं मी असं मस्तपैकी असं त्यांचा टिफिन पॅक करत होते, चपाती भाजी वगैरे. त्यांना फक्त एवढंच टिफिनला लागतं, बाकी असं रस्सा भाजी भात वगैरे असे काही गरज लागत नाही. फक्त अशी सुकी भाजी आणि चपाती असेल तरी पण त्यांचं त्याच्यामध्ये पोट भरून जातं. आणि मस्तपैकी असं त्यांना डबा वगैरे पॅक करून दिला. त्याच्यानंतर इथं मी मुलींच्या ब्रेकफास्टसाठी इथं पोटॅटो क्रिस्पी बनवत होते, जे आपण त्यांना चिली पोटॅटो वगैरे असं बोलतो ना, त्या पद्धतीचं इथं असं मी बनवलं होतं. मग तिथं असं एकदम छान असं कुरकुरीत होऊन जातं ते मस्तपैकी. असं गरम गरम तव्यावरती फ्राय केलं. त्याच्यानंतर मी इथं गावावरून असा खरवस मागवलेला होता, इथं बघू शकता तुम्ही. तर इथं मी त्याचं असं प्रमाण घेऊन मस्तपैकी थोडासा गूळ आणि साखर घालून तो खरवस बनवून घेतला होता. तर इथं असं घट्ट असा तो बनवून झालेला होता खरवस, तुम्ही बघू शकताय सुरीला अजिबातही चिकटत नाही आहे, तर बघू शकता. त्याच्यानंतर इथं मी मस्तपैकी त्याच्या अशा वड्या पाडून घेतल्या होत्या, एकदम घट्ट अशा वड्या तयार झाल्या होत्या. थोडा शेप इकडे तिकडे झाला होता पण मस्त झाल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी त्या एन्जॉय केल्या.